कमला अक्का म्हणतात मला. नाव जरी कमला असलं ना, गुलाबाच्या काट्यागत आहे मी. कुठून कशी टोचील ना कळणार बी नाही. त्यामुळं माझ्या वाकड्यात जायचं नाही. मी शांत आहे ना, आता लय शांत आहे, पण एकदा काही डोसकं फिरलं की अख्खी कंपनी फिरवून टाकते मी. समजलं काय? इथं कुणाची टाप नाही माझ्या वाकड्यात जायची, माझा शब्द मोडायची. हे तू बी ध्यानात ठेवायचं. मी उठ म्हणलं की उठायचं आणि धू म्हणलं की धुवायचं. मी सांगते ती ऐकायचं. लय प्रश्न विचारत बसायचे नाहीत मला. मी मुकादम आहे इथली, पण मुकादम. समजलं काय? इथं नोकरीवर कुणी राहायचं ना ती मी ठरवते, मालक नाही ठरवत. त्यामुळं माझ्या वाकड्यात अजिबात जायचं नाही. ही इंग आहे ना, उतरवायला लय वेळ लागणार नाही मला. माझ्या वाकड्यात चाललाय माझ्या कमला अक्काच्या. चल उठ, नाही कामाला. माझ्या वाकड्यात चाललाय. ह्याचा माज उतरवायलाच हवा आता. कमला अक्काच्या नादी लागतो काय?